चांगलं वाटतं.
काय घ्यायचं इथं?
ठीक आहे, शंभर रुपये दिले.
हे केवढं माय बघ, केवढं?
त्याच्यातलं आहे ना कमी वाले, का दीडशे रुपये.
हे कितीला एक?
या पांढऱ्या मध्ये पाहिजे आहे. हे बघा, दीडशे रुपये
ह्या बरणी कशी आहे?
हे दीडशेच आहे ना?
ही बरणी कशी आहे दादा?
तीस रुपयाला एक.
तीस रुपयाला एक. हम्म.
हे दीडशे, हे पण दीडशे.
बारा कधी घेतलं? बरोबर लावा ना.
हा, हे दोन्ही दीडशे आहे.
तीस रुपये तीस रुपये एक डझन घ्यायची लागणच नाही.
बारा नाही, बारा लागणार आहे ना?
एक डझन इथल्या पाच, आता त्यात पाच घे.
हे बघा, साबणाची खोके नाही हो, त्याच्यात साबणाची खोके रिंग वाली
सेट सिंगल.
तीस रुपये.
तर मला आता ना दोन तीन दिवसानंतर हळदी कुंकू करायचं होतं. तर मी तर ना तर हळदी कुंकूसाठी काही गिफ्ट घ्यायला आली होती. तर इथं घ्यायला आली होती तर वस्तू खूप छान छान होत्या. मला आधी ह्या टोपल्या पसंत पडल्या होत्या. म्हटलं अजून पुढे बरंच काही मिळेल तर बघू म्हटलं. तर मी तिथे गेली बघायला तर होतं पण खूपच ते बजेट म्हणजे माझ्या बजेटच्या बाहेर सांगत होते. पण मग कसं आहे, विकणारा वस्तू बसून विकायला बसलेला आहे तर आपण त्या वस्तूची पण काहीतरी किंमत लावतो ना तेव्हा. तर मला ना इथे ह्या टोपल्या आवडल्या होत्या. तुम्ही बघू शकता थोड्याशा कढईसारख्या होत्या. म्हटलं थोडीशी मेथीची भाजी, पालक धु आणि गरज ही प्रत्येकाला असते, विकणाऱ्याला पण गरज असते आणि घेणाऱ्याला पण गरज असते. बिना गरजेचं कोणी कोणासाठी काहीच करत नाही किंवा कोणी क गरज नसल्यावर सुद्धा असं कोणी समजा काही वस्तू असो काही पण हे करायला बसत नाही. पण कसं आहे, प्रत्येकाने प्रत्येकाला एक रिस्पेक्टली आपल्या घरी तर कोणी आलं तर आपण कसं त्याला मानासन्मानाने परत त्याला आपल्याकडे यावं असं आपण गिऱ्हाईक बनवतो किंवा एखाद्या व्यक्तीला आ आदर देतो. जर आपण जर आता जर असं केलं कोणाला असो, मी का असे ना, मी जर समजा काही करत आहे किंवा मला जर कोणाशी आजूबाजूवाल्यांशी चांगलं राहायचं आहे तर मला पण त्यांना चांगल्या भाषेतच उत्तर द्यावं लागेल ना. मला जर परवडेल तर मी देईल किंवा मला जर हे झालं तर मी हे पण असं एकदम तोडून फेकल्यासारखं किंवा एकदम हलकटसारखं बोलल्यावर कसं वाटणार? परत गिऱ्हाईक येणार का किंवा आपल्याशी कोणी लवकर चांगलं बोलणार का? तुम्हाला काय वाटतं नक्की मला सांगा. तर मला ना खूप एवढं वाईट वाटलं तिथं जाऊन. आणि तर आता इथं दोन तीन दिवस आहे म्हटलं हे तर हळदी कुंकू करून घेऊ म्हटलं. तर आज मी इथं एक दोन वस्तू बघायला आली होती, पण त्याच्यात पण बघा देणाऱ्याला किती हे वाटते. पण मग अरे व्यवहार आहे शेवटी, व्यवहार व्यवहार केल्याशिवाय थोडी ना. आता मी सांगितलं तुम्ही दिलं का, तुम्ही म्हटलं म्हणजे मी दिलं का, त्याच्यात बोलणं बघणं वेळ तर लागणारच ना काही गोष्टींना. असं करून नसतं चालत. आणि बघा म्हणजे आपल्यालाच गरज आहे म्हणजे असं वाटतं का काही काही जणांना की निकडा यांनाच गरज आहे. अरे प्रत्येकाला गरज आहे. कचऱ्याची सुद्धा आपल्याला गरज पडते. आपल्या घरात कचरा झाला तेव्हाच आपण काही गोष्टी साफसफाई किंवा हे करतो. असं नाही राहत. असं रूट केल्यावर कसं होणार?